नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज वरे शनिवार तर मित्रांनो आज या ठिकाणी सोयाबीन दरामध्ये किंचित सुधारणा होताना दिसते मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो कालच्या बाजारभाव तुलनेमध्ये बघितलं या ठिकाणी आज पन्नास रुपयाने सुधारणा होताना दिसते मित्रांनो नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील ऐंडशे तीन मित्रांनो